नमस्कार मित्रांनो, तर बाळूमामांचा सेवक पालखी क्रमांक 12 या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आणि आज आपल्या या चॅनलचे 1 लाख सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत आणि 1 लाख सबस्क्रायबर कंप्लीट झाल्यामुळे आज आपल्याला सिल्वर प्ले बटन सुद्धा मिळालेला आहे आणि तो सिल्वर प्ले बटन आज आपल्यापर्यंत पोहोचलेला आहे. याचे अनबॉक्सिंग आपण आज करणार आहोत आणि आज आपला हा प्ले बटन याचे अनबॉक्सिंग आपण आज करणार आहोत. हा पण दिलेला आहे. आणि आज आपला प्ले बटन आज आपल्यापर्यंत पोहोचला आणि याच्यावर लिहिले आहे प्रेझेंटेड टू बाळूमामांचा सेवक पालखी क्रमांक 12 फॉर पासिंग 1 लाख सबस्क्रायबर्स आणि यूट्यूब. आणि असा आज आपला हा प्ले बटन आज यशस्वीरित्या आपल्यापर्यंत पोहोचलेला आहे. तर मित्रांनो, आज बाळूमामांच्या कृपेने आपल्याला यूट्यूब सिल्वर प्ले बटन मिळालेलं आहे आणि हा सिल्वर प्ले बटन अगदी 7 ते 8 महिन्यात आपल्यापर्यंत पोहोचलेला आहे आणि 8 महिन्यातच 1 लाख सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर आम्ही सुरुवात केली होती जून 21 तारखेपासून आणि 21 तारखे जूनपासून ते नोव्हेंबर महिन्यापर्यंत 1 लाख सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. आणि तर मित्रांनो, आपल्याला हा प्ले बटन कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ बाळूमामा भक्तापर्यंत पोहोचला पाहिजे. कारण आमच्या पालखीवरचे खूप काही असे भक्त जे आम्हाला म्हणत होते की तुमच्या यूट्यूब चॅनलचा जो सिल्वर प्ले बटन आहे तो आम्हाला दाखवा आणि त्याची एक व्हिडिओ करून आम्हाला पाठवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण आज आपल्याला हा सिल्वर प्ले बटन मिळालेला आहे आणि हे सर्व फक्त बाळूमामांच्या कृपेने झालेले आहे. आज बाळूमामांच्या कृपेने आपल्यापर्यंत सिल्वर प्ले बटन पोहोचला आणि हा व्हिडिओ नक्कीच सर्व आणि सर्व बाळूमामा भक्तापर्यंत पोहोचला पाहिजे.